तर जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, कसं आहे आपली ज्वारी? 4 एकरच्या जवळपास आहे. तरी आता नदीला पाणी नाही, पाणी कमी पडलं, त्याच्यामुळे किती दिवस झालं पाणी पण दिलं नाही याला. बघा कणस कसं आहे. चला तर मित्रांनो, तुम्हाला दाखवतो आमची ज्वारी संपूर्ण. इकडे टाळका आहे थोडं, म्हशीला टाकला होता. तर याला तर एक पण पाणी दिलेलं नाही मित्रांनो, जे पेरलं होतं त्या. तर आता याला पाहिजे मित्रांनो पाणी, ते सध्या आपल्याकडं नाही आता, कारण नदीचं पाणी आटलेलं आहे सगळं, नदीला काय पाणी नाही आता. कणस पहा मित्रांनो किती लांब लांब आहे याचं. मवळाची माशी आहे बा, चावतो काय नाही. तर हे आहे मित्रांनो डबल पेरलेली ज्वारी. तर एकदा दोनदा दोनदा मोडून तिसऱ्या वेळेस पेरली, त्याच्यामुळे हे काय लहान लहान आहे. हे दोन ढेरे टिबल पेरलेत आणि हे आहे पहिल्या सुरूला पेरलेली. चला तर आपण याचा एक ड्रोन शॉट घेऊया वरून. तर कसा आहे मित्रांनो आपला ड्रोन, हेच आहे बरं का, दुसरा ड्रोन नाही आपल्याजवळ. दुसरा मागवला होता पण ते डुप्लिकेट निघाला, रिटर्न करून टाकला. तर जसं ऊन तपायला तसं निंबाची झाडं आता हिरवेगार होतात मित्रांनो. पान कुठून आलं? तर आता मस्तपैकी लय वरे आलेले आम्ही झाडावर. चला तर आपण आता ज्वारी बघूया इथून. तर हे पतली आहे ज्वारी, आपलं दाट आहे, डबल टिबल पेरलेली आहे.
तर कसं आहे मित्रांनो, या थंडगार झाडावर थंडगार मऊळ आहे. ते मऊळ माझ्या पायाच्यानं उठलं तर मला तांबडं लालच केलं असतं त्यानं, म्हणून मी वरून काय व्हिडिओ घेतला नाही, थोडाफार घेतला आणि खाली उतरून आलो. तांबडं लाल करून सोडलं असतं मला, एक तर उतरायचं सुरत नव्हतं. चांगलं मोठं मऊळ आहे याच्यावर, आगी मऊळ नाही पण बारकंच आहे. डायरेक्ट त्याच्यापाशी गेलो आणि फांटीवर पाय दिला, एक सनकण्या माशा उठल्या ह्या. मित्रांनो, नदीचं पूर्ण पाणी आटलेलं आहे, फक्त एक इथं एक ढव आहे. तर याच्यावर आता आम्हाला मोटर जोडायची आहे. तर मित्रांनो, इथं गाळामध्ये मोटर अडकल्या होत्या दोन. बरसातीच्या आधी, पावसाळा लागण्याच्या आधी इथला माळ सगळा डगरून पडला मोटरवर. आणि इथं आणि एक एक तिथं दोन मोटर अडकून बसल्या. आता निघाल्या काय माहीत नाही, खचून काढलेलं दिसायला, पण मोटर निघली नाही वाटायला मला अजून काय, कारण हे पाईप आहे. इथं एक आहे, हे मोटर एक आहे इथं गाळ्यामध्ये अडकून बसलेली. चला ढोरं बांधून आता.